नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषिकेश आणि जानकी दोघी आता हिशोब करत बसलेले असतात. तर मग आता जानकी ऋषिकेशला विचारते, तुमच्या काही पॉलिसीज पण आहेत ना? त्याच्यावरती ऋषिकेश आता म्हणतो, एक पॉलिसी आहे, पण मात्र ती पॉलिसी मॅच्युअर व्हायला दोन महिने बाकी आहेत अजून, आणि वेळआधी जर ती पॉलिसी आपण मोडली तर खूप मोठी अमाऊंट डिडक्ट होऊन पैसे मिळतील. जाऊ दे, पण काही हरकत नाही, त्याचे दहा लाख याच्यामध्ये ॲड कर. आणि अजून ऋषिकेश आता आठवण्याचा प्रयत्न करत असतो की त्याच्याकडे अजून किती पैसे आहेत. म्हणजेच की ऋषिकेश आठवत असतो की त्याच्याकडे ओवीच्या नावाची दहा लाखाची सुद्धा एक एफ डी आहे. ओवीच्या नावावरचे सुद्धा पैसे ऋषिकेश आता ॲड करायला लावत असतो. तर जानकी सुद्धा आता ते पैसे ॲड करते. आता ऋषिकेश विचारत असतो, एकूण हे किती झालं? याच्यावरती आता जानकी म्हणते, एवढे सगळे पैसे ॲड करून सुद्धा अशी सफिशियल अशी अमाऊंट नाही होते. त्यांना अशी हवी तेवढी अमाऊंट मिळत नसल्याने ते दोघेही टेन्शनमध्ये येतात. पण मात्र तेवढ्यात आता जानकीला आठवतं की तिच्याकडे सुद्धा घर खर्चातले काही पैसे बाकी आहेत. तर जानकीसुद्धा आता फुल ना फुलाची पाकळी म्हणून ते पैसे ऋषिकेशला देते. पण मात्र ऋषिकेश जानकीचे ते पैसे घेण्यासाठी नकार देतो आणि तिला म्हणत असतो की मला त्याची गरज नाही आणि तुझे पैसे मला नको पण आहेत. तुझी लाख मोलाची साथ फक्त माझ्याबरोबर असू दे. तू जर सोबत असेल ना तर अख्खं जग जिंकेल मी. मग जानकीसुद्धा हसत ऋषिकेशला उत्तर देते, मग तर हे बेस्टच आहे, कारण मी तुमच्या कायम सोबत आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा आपण शेतकऱ्यांना निराश नाही करायचं. तर मग जानकी आणि ऋषिकेश दोघेही आता पुढील हिशोबासाठी बसतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी शेतकरी आता बाजार समितीमध्ये आलेले असतात आणि ऋषिकेशवरती हे सगळ्या झालेल्या प्रकरणाचा आरोप टाकत म्हणतात की आपल्याला ऋषिकेश दादांनी नाराज केलंय, आपल्या मालाचा भाव हा त्यांनी दुप्पट करून आपल्याला त्यांनी रस्त्यावरती आणलंय. काही शेतकरी म्हणत असतात की ऋषिकेश दादा असं कधीच नाही वागले, मला तर असं वाटतंय की नक्कीच काहीतरी घोळ झालाय. पण मात्र काही शेतकऱ्यांचा याच्यावरती विश्वासच नसतो आणि त्यांचं म्हणणं असतं की हे सगळं ते मुद्दाम करताय आपल्याला फसवण्यासाठी. शेतकरी आता ऋषिकेशच्या या वागण्याबद्दल म्हणजेच की सारंगच्या आता या वागण्याबद्दल खूपच चर्चा करत असतात. त्याच्यानंतर सयाजी रावांनी आता नवीन डाव साधलेला असतो आणि काही शेतकऱ्यांना त्यांच्यामध्ये पाठवलेलं असतं. तर सयाजीरावांचा माणूस त्या माणसांना म्हणत असतो, हे लोक भडकलेत, त्यांचा भडकाना अजून पेटला पाहिजे, आता त्याची सोय कशी करायची ते तुम्ही तुमचं बघा. तर मग ते दोन्ही माणसं लगेच आता त्यांच्यामध्ये निघून जातात. त्याच्यानंतर ते शेतकरी इकडे म्हणत असतात की ऋषिकेश दादांशी बोलूनच मला असं वाटतंय की हा विषय मिटेल. तेवढ्यात लगेच ते माणसं आता त्या माणसामध्ये शिरतात आणि लगेच बोलू लागतात, हे बघा बोलून काहीच होणार नाहीये, आपल्या शेतकऱ्यांचा मेल्याशिवाय विषय संपत नसतो आणि हे सगळं मिटत सुद्धा नसतंय. त्या ऋषिकेशला कशाला ऋषिकेश दादा म्हणताय, तर ऋषिकेशनेच आपला बाजार उठवलाय. काय माहिती का, ते सयाजीराव त्यांची व्याई आहेत, त्यांनीच तर त्यांना बाजार समितीवरती बसवलं, त्यानं राजकारण केलं आणि त्यांना पुढं कुणी केलं तर या ऋषिकेशनं. त्यातले दोन्ही माणसं त्या शेतकऱ्यांना भडकवून देण्याचा प्रयत्न करत असतात आणि म्हणत असतात यांनी आपल्या पोटावरती लाता मारायच्या आणि आपण तसंच बसायचं का? तर मग आता ते ठरवतात की नेमकं आपल्याला करायचं तरी काय. तर ते माणूस म्हणत असतात की आपण त्याला चांगलीच अद्दल घडवायची आणि आपण त्याच्याकडे आपली नुकसान भरपाई मागायची. आता लक्षात ठेवा, हे हात ना जसं बियाणं पेरू शकतात ना तसंच एखाद्याला मुळापासून उपटू सुद्धा शकतात. त्यातला दुसरा माणूस म्हणतो की यांनी आपल्या मालाची किंमत वाढवली ना, आता आपण त्यांना आपली किंमत दाखवूयात. ते सयाजीरावांच्या दोन्ही माणसं तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांना भयंकर भडकवून देतात आणि ऋषिकेशच्या विरोधात त्यांच्या मनामध्ये विषसुद्धा पेरतात. तर ते सगळे शेतकरी आता इकडे ऋषिकेशकडे यायला निघतात. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे गुलाबदादा किचनमध्ये असतात, पण मात्र त्यांना गॅसच पेटत नसतो. तेवढ्यात तिकडनं जानकी जात असते. तर मग गुलाबदादा लगेच जानकीला आवाज देऊन बोलवून घेतात. तर मग जानकी इकडे किचनपाशी येते आणि किचनमध्ये पाऊल टाकू लागते. पण मात्र तिला आईंचं बोलणं आठवतं की आईने किचनमध्ये जाण्यासाठी तिला बंदी घातली आहे. तर मग जानकी लांबच उभं राहते आणि गुलाबदादाला विचारते की काय झालंय. गुलाबदादा लगेच आता जानकीला सांगू लागतात, ऐश्वर्या वहिनींसाठी कॉफी बनवायची, पण मात्र हा गॅस काय माझ्याच्याने चालूच व्हायनाय, तुम्ही येऊन बघता का, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. याच्यावरती गुलाबदादा आता गॅस पेटवायला लागतात. तर मग जानकीला समजतं की काय प्रॉब्लेम झालाय ते. जानकी गुलाबदादाला म्हणू लागते, लायटरमध्ये पाणी गेलं असेल, फुंकर मारून पेटवा, पण मात्र तरीसुद्धा गॅस पेटतच नाही. आता गुलाबदादा म्हणत असतात की सगळं काही चेक करून झालंय, तुम्ही एकदा या आणि बघा. पण मात्र जानकीला काही किचनमध्ये यायचं नसतं, त्याच्यामुळे जानकी कारण देते आणि आजी बोलावते म्हणून तिकडे निघून जाऊ लागते. पण मात्र आता गुलाबदादा जानकीला थांबवतात आणि म्हणतात की आजी आणि आई ना देवळात गेल्यात, मी त्यांना आत्ताच सोडून आलोय आणि तुम्हाला ना एक सांगायचं राहिलं, शेतकरी ना लई पेटलेत बघा, त्या सल्लागार समिती प्रकरणामुळे ना बाहेर लोक काहीही बोलायला लागलेत, म्या स्वतःच्या कानाने ऐकलंय आणि शेतकरी लई दादांवरती भडकलेत. पण मात्र जानकी म्हणत असते, गुलाबदादा तुम्ही काळजी नका करू, मी ना आपल्या कुटुंबावरती कुठलंही संकट येऊ देणार नाही. तेवढ्यात आता लगेच गावकऱ्यांचा आवाज येऊ लागतो की ऋषिकेश दादा हाय हाय. तर जानकी ऐकते आणि विचार करते की गावकरी एवढ्या संख्येने इथे काय करतायत. तर मग आता सगळे लोक इकडे दाराशी आलेले असतात आणि ऋषिकेशला आवाज देऊन बाहेर बोलवत असतात. सगळे शेतकरी भयंकर पेटलेले असतात. ऋषिकेश, सारंग सगळेच आता बाहेर येतात. ऋषिकेश त्यांना म्हणतो की दादा तुम्ही इथे काय करताय याच्यावरती. तर मग आता लगेच ते म्हणू लागतात की ऋषिकेश दादा तुमच्यामुळेच तर आता आमचं पीक गोडाऊनमध्ये सडतंय, कोणताही विक्रेता त्याला घ्यायला तयार नाहीये, हे सगळं तुमच्यामुळे झालं. ऋषिकेश नेमकं काय बोलतोय हे शेतकरी काहीच ऐकून घ्यायला तयार नसतात आणि सगळा दोष आता ऋषिकेशवरती देत असतात. शेतकरी म्हणत असतात की सयाजीरावांना तुम्ही कमिटीवरती नेमलत ना, त्याच्यामुळे हा सगळा घोळ झालाय, त्यांना मार्केटचा अंदाज नाही हे साफ दिसतं, मग तरीसुद्धा ते कमिटीवरती का होते? ऋषिकेश आता सारंगकडे पाहत असतो आणि ऋषिकेशला नेमकं त्यांना काय उत्तर द्यावं हे सुद्धा समजत नसतं. तर मग लगेच त्यातला एक माणूस म्हणतो, हे लहान पोरगंसुद्धा सांगेल की सारंगरावांचे ते सासरे आहेत ना, म्हणूनच त्यांना कमिटीवरती रमलंय. आणि मग हा घोळ तर आता होणारच होता. इकडे ऐश्वर्यासुद्धा आलेली असते आणि तो सगळा प्रकार पाहता ऐश्वर्याला आता खूपच हसू येत असतं. सचिन दादा म्हणत असतात की आरोप फार गंभीर आहे आणि प्रश्न खूप मोठे आहेत आणि आम्हाला आता याची उत्तरं कशीही करून मिळालीच पाहिजे ऋषिकेश दादा. मग आता ते सयाजीरावांची माणसं शेतकऱ्यांना पेटवून देण्याचा प्रयत्न करत असतात आणि म्हणत असतात की कशाला यांना ऋषिकेश दादा म्हणताय, यांच्यामुळे आपली बायका पोरं पार रस्त्यावरती आली आहेत. सचिन दादा म्हणत असतात की आमच्या बायकाने तुमच्या हातावरती बांधलेल्या राखीची तुम्ही अशी ओवाळणी दिली का? ते लोक म्हणत असतात आपल्या बायकांच्या अंगावरती फाटक्या साड्या आहेत आणि यांच्या बायका सोन्याने मढल्या आहेत, यांच्याकडे कसलीच कमी नाही आहे. हे लोक पार खाऊन खाऊन माजलेत, यांना आपली दुःख कशी काय कळणार आहेत. आता ऋषिकेश फक्त शांतपणे त्यांचं बोलणं ऐकून घेत असतो आणि तो खूपच घाबरून गेलेला असतो. इकडे ऋषिकेशला काय करावं काहीच समजत नसतं. तर मग आता जानकी लगेच घरामध्ये रागात निघून जाते. ते सयाजीरावांची माणसं म्हणत असतात ही काळी आई आपली आई आहे, ती आपल्या पोटाला दोन घास देते, पण मात्र यांनी आपल्या काळ्या आईचा अपमान केलाय. त्यातला दुसरा माणूस म्हणत असतो बघताय काय, याच्या तोंडाला ना आत्ताच्या आत्ता काळं फासा, हा काय आपले पैसे नाही परत देणार. ऋषिकेश म्हणत असतो हे बघा माझ्यावरती विश्वास ठेवा, मी ना प्रत्येकाचे पैसे परत करील. ऋषिकेश बोलतच असतो पण मात्र सगळे लोक आता त्यांच्या हातावरती काळं ओतून घेतात आणि ऋषिकेशच्या तोंडाला काळं लावायला लागतात. ते पुढे यायला लागतात तेवढ्यातच लगेच जानकी ऋषिकेशच्या समोर ढाल बनून उभी राहते आणि त्या सगळ्या लोकांना थांबवून घेते. जानकी आता त्यांना म्हणते खबरदार जर एक पाऊल जरी पुढे टाकलं तर. जानकी लगेच आता सचिन भाऊंना म्हणू लागते काय सचिन भाऊ कोणाच्या अंगावरती येताय? आजवरती ज्या माणसांनी त्यांनी तुमच्या मेहनतीचं मोल केलंय त्या माणसाच्या, ज्या माणसाला तुमच्या कष्टाची जाण आहे त्या माणसाच्या, चुकलेल्याला वाट दाखवली, दुखऱ्या पायाच्या माणसातला काटा काढला त्या माणसाच्या. इकडे जानकीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सचिन दादा आणि गावकरी सगळे तर आता मानच खाली घालतात. इकडे ऋषिकेशला काय करावं, सारंगला काय करावं काहीच समजत नसतं आणि ते फक्त शांतपणे जानकीचं बोलणं ऐकत असतात. जानकी म्हणत असते तुम्हा सगळ्यांच्या शेतामध्ये पिकणाऱ्या मालाची झळाळी या माणसाच्या चेहऱ्यावर येते त्या माणसाच्या, आणि तुम्ही याच चेहऱ्याला काळं फासायला पुढे आलात. जानकी आता शेतकऱ्यांना सांगते की तुम्हा सगळ्यांची पै पै मी चुकती करेल, हा जानकी रणदिवेचा शब्द आहे. सचिन दादा आता जानकीला म्हणतात पण तुमच्या शब्दावरती विश्वास कसा ठेवायचा? तर जानकीने तिचे सगळे दागिने आणलेले असतात आणि आता जानकी तिच्या अंगावरचे दागिने सुद्धा त्यांना काढून देऊ लागते. जानकी आता ते दागिने त्यांच्या समोर करत म्हणते एका बाईचं श्रीधन हे तिच्यासाठी किती महत्त्वाचं असतं हे तुम्हाला मी वेगळं सांगायची अजिबात गरज नाहीये. इकडे ऋषिकेश आता जानकीला थांबत असतो पण मात्र जानकी आता ऋषिकेशला म्हणते ऋषिकेश मला या दागिन्यांपेक्षा तुमचा मान सन्मान हा जास्त महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. पण मात्र ते सयाजीरावांची माणसं म्हणतात की त्या दागिन्यांचं आम्ही काय करू, आम्हाला फक्त आमचे पैसे हवे आहेत. जानकी आता त्यांना म्हणते हे दागिने गहाण ठेवून त्याच्यातले जे काही पैसे येतील ना ते तुम्ही सगळे वाटून घ्या. पण मात्र शेतकरी म्हणत असतात आम्ही तुम्हाला उद्यापर्यंत मुदत देतो, आम्हाला आमचे सगळे पैसे पाहिजेत, उद्या आम्हाला आमचे पैसे परत करा. आता ते पैसे परत कसे करायचे ना ते तुमचं तुम्ही बघा. आणि सगळे शेतकरी आता रागातच तिकडे निघून जातात.
इकडे ऋषिकेश आणि जानकी दोघी आता अपसेट होत घरामध्ये निघून जातात. इकडे सारंगला त्याची चुकी लक्षात आलेली असते आणि हे सगळं त्याच्यामुळेच झालं हे सुद्धा त्याला समजलेलं असतं. जानकी आता इकडे रूममध्ये आल्यानंतर तिचे सगळे दागिने काढत असते. ऋषिकेश जानकीची ती सगळी गंमत पाहत असतो. जानकी आता ऋषिकेशला म्हणते, हे सगळे दागिने आहेत, हे सगळे गहाण ठेवून ना बऱ्यापैकी पैसे येतील. पण मात्र ऋषिकेश म्हणत असतो, माझ्या तोंडून नेमकं तुला ऐकायचं तरी काय? मुळात म्हणायचं म्हणजे तू हे सगळं करतीयस ना ते मला नाही पटत आहे. ऋषिकेश आता जानकीच्या जवळ बसतो आणि तिला समजावून सांगू लागतो की जानकी, तूच मला म्हणाली होतीस ना की धाडस आणि वेडेपणा या दोन्हींमध्ये सुद्धा फरक असतो. मग आज हे दागिने देण्याचं धाडस करून तू घराची इज्जत वाचवशील, पण दुसऱ्याच्या चुकीसाठी आपलं स्त्रीधन विकणं हा एक वेडेपणा नाहीये का? जानकी म्हणते, तुम्ही जे म्हणताय ना ते मला पटतंय, पण मात्र तोपर्यंत रणदिव्यांच्या इब्रतीवरती काळं फासण्याची कोणाचीही मजत गेली नव्हती. आता गोष्टी हाताबाहेर जायला लागल्यात, म्हणूनच या धाडसाला वेड्याची परिसीमा पार करावी लागतीये. ऋषिकेश, तुम्हीच विचार करा, दागिने परत मिळतील, पण मात्र आपल्या वाडवडिलांनी मिळवलेला हा मान सन्मान तो धुळीस मिळायला नको आणि रणदिव्यांची थोरली सून तसं अजिबात नाही होऊ देणार. जानकी आता ऋषिकेशला दागिने गहाण ठेवायला सांगत असते, पण मात्र ऋषिकेशला आता काय करावं काहीच समजत नसतं आणि जानकीच्या या सगळ्या बोलण्यापुढे त्याला काय बोलावं हे देखील कळत नसतं. जानकी म्हणत असते, हे रणदिव्यांचे पारंपरिक दागिने मी इतकी वर्ष मिरवत आली आहे, ते कोणामुळे? आईंमुळेच ना. हे दागिने मला आईंनीच तर दिले आहेत. खरं तर हिऱ्या मोत्याचे दागिने आणि जे माझ्या भाग्यातच नव्हतं ते दिलं या घराने मला. नाहीतर माझ्यासारख्या अनाथ मुलीच्या आयुष्यामध्ये होतं तरी काय? मी खरं सांगतेय, माझं या घरामध्ये येऊनच तर सोनं झालं आणि आत्ता माझ्या घराला माझी गरज आहे, तर मी दागिने देऊ नये असं वाटतंय का तुम्हाला? बरं, आता जानकी विचारत असते ऋषिकेशला की नेमकं आपण करायचं तरी काय, ही गोष्ट तुम्ही सांगा मला. जानकीने आता समजून सांगितल्यानंतर ऋषिकेशला सुद्धा समजतं आणि ऋषिकेश आता अपसेट होत जानकीला म्हणतो, गावकऱ्यांना बोलूयात आणि आपल्याकडे पैसे आल्यानंतर पहिले आपण हे दागिने सोडवूयात. आणि जानकीला सुद्धा पूर्णपणे ही खात्री असते की ऋषिकेश माझे दागिने सोडवणारच. ऋषिकेश म्हणत असतो, जानकी तू हे सगळं करतीयस ना त्याच्यामुळे आई पुन्हा एकदा प्रेमाने आपल्या दोघांनाही जवळ करेल आणि तिचा गैरसमज सुद्धा दूर होईल. ऋषिकेश आणि जानकी दोघी आता प्रेमाने एकमेकांना मिठी मारतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्याने ऋषिकेश आणि जानकी यांच्या दोघांचंही बोलणं ऐकलेलं असतं. ऐश्वर्या आता लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, म्हणजेच की गेलेली जागा परत मिळवायचा हा प्लॅन आहे वाटतं यांचा. पण काय आहे माहिती का जानकी वहिनी, मला सुद्धा ना खो खो खेळायला खूप आवडतं. तुला असा खो देईन ना की कुठेच तुला जागा नाही मिळणार, ना या घरात ना आईंच्या मनात. तर मग त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सारंग त्यांच्या कपाटामध्ये काहीतरी शोधत असतो. तेवढ्यातच लगेच रूममध्ये ऐश्वर्या येते आणि ती सारंगला पाहते. ऐश्वर्या सारंगकडे येत विचारते की काय करताय तुम्ही? याच्यावरती सारंग म्हणतो की ऐश्वर्या तुमचे दागिने कुठे आहेत? ऐश्वर्या सांगते की लॉकरमध्ये. काय करायचं? याच्यावरती सारंग म्हणतो की आपण तुमचे सुद्धा दागिने गहाण ठेवूयात. पण आता सारंगचं हे बोलणं ऐकल्यानंतर ऐश्वर्या भयंकर चिडते आणि लगेच सारंगवरती ओरडत म्हणते, सारंग अजिबात नाही, माझे दागिने नाही गहाण ठेवायचे. आपले दागिने का गहाण ठेवायचे? याच्यावरती सारंग म्हणू लागतो, चूकसुद्धा आपलीच आहे ना.
तरीसुद्धा विचार करा, वहिनी तिचे दागिने देण्यासाठी पुढे आली आहे. आपल्या चुकीमुळे झालेलं नुकसान तिला का भरायला लावायचं? आपली चूक आहे ना, आपणच सुधारूयात. सारंग आता इकडे तिकडे लॉकरची चावी शोधत असतो. सारंगला चावीसुद्धा मिळते. ऐश्वर्या लगेच सारंगच्या हातातली चावी हिसकावून घेते आणि त्याला म्हणू लागते की कसली चूक झाली आपली? अहो डाडांना कमिटीवरती घेऊन आपण उलट शेतकऱ्यांचा फायदाच केलाय. बदल असा एका दिवसामध्ये नाही होत. आज जे आपल्याला नुकसान वाटतंय ना, उद्या तेच आपला खूप मोठा फायदा करून देणार आहे. ऐश्वर्या म्हणत असते, मी ऑलरेडी दादांशी बोलले, तुम्ही फार विचार नका करू आणि मी माझे दागिने गहाण नाही ठेवणार. पण सारंगसुद्धा आता ऐश्वर्याचं काहीच नाही ऐकत आणि ऐश्वर्याला म्हणतो, बरं ठीक आहे, आपल्या लग्नामध्ये तुमच्या घरच्यांकडून जे दागिने आलेत ना ते नका ठेवू गहाण, आमच्याकडनं जे दागिने आलेत ना ते गहाण ठेवूयात. कारण कसं आहे माहिती का, याच्यामध्ये मला तरी शेतकऱ्यांचा कुठलाही फायदा झालेला दिसत नाहीये. उलट आपल्याच चुकीमुळे त्यांचं नुकसान फार मोठं झालंय. दादा ते नुकसान भरून देण्याचा खूप प्रयत्न करतोय, पण मात्र रक्कम ही खूप मोठी आहे आणि माझ्या मनावरती झालेला ओझंसुद्धा मी सगळा भार दादावरती नाही पडू देणार. माझ्याच्याने जे शक्य आहे ना ते मी नक्कीच करणार. सारंग आता ऐश्वर्याचं काहीही नाही ऐकत आणि लगेच तिकडे निघून जातो. इशे इकडे ऐश्वर्याचा तर आता तो सुद्धा प्लॅन फ्लॉप होत असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी ऋषिकेशने आता दागिने गहाण ठेवण्यासाठी घरी सोनार बोलावलेला असतो. तर मग ऐश्वर्याने आता तिची पुढील चाल खेळलेली असते आणि जानकीचे दागिने आता खोटे तसं सिद्ध करायला लावलेलं असतं. ऋषिकेश म्हणतो की चाळीस पन्नास लाखापर्यंत सोय झाली तर चालेलच. याच्यावरती ते सोनार दागिने चेक करतात, पण त्यांना समजतं की दागिने खोटे आहेत म्हणून. तर हे ऐकल्यानंतर तर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या माउली मराठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.